जगताप भाऊ या सर्वांनी एकमताने चांगल्या पद्धतीने पॅनल दिला. सर्वच आमच्या पॅनलमध्ये चारित्र्य, चांगल्या चेहऱ्याचे, असे चांगल्या नीतिमत्तेचे सर्वच उमेदवार आहेत. आणि आमच्या देवानंदनी जे सांगितलं म्हणजे पर म्हणजे स्वकीय आणि तालुक्यात हा संदेश चांगल्या पद्धतीने तालुक्यामध्ये रुजला गेला.
चाललं कुठं मागित आल्यावर का?
आणि निश्चितच ही अतितटीची नाही, चांगल्या पद्धतीने साधारणतः दीड हजार पावणे दोन हजार त्या फरकाने सर्वचे सर्व पॅनल विजयी झालेला आहे.
हा आमदार अ, माजी आमदार राम सातपुते यांची चिकलठाण इथे सभा झाली. मोहिते पाटलांचा या ठिकाणी करमाळा तालुक्यात एक मोठा गट आहे. त्या क- मोहिते पाटलाला सुद्धा त्या ठिकाणी डिवचलं गेलं, खाल्या रेडा म्हणून सुद्धा त्या ठिकाणी त्यांना विशेषण दिलं गेले. कुठेतरी अ, स्वाभिमान जागृत झाला असं वाटतं.
नाही नाही मोहिते पाटील गट, नारायण आबा पाटील गट असं म्हणताच येत नाही, कारण मोहिते पाटलांचेच आबा समर्थक आहे, ते जिल्ह्याला ज्ञात आहे. त्यामुळं त्यांनी जे केलेले ते नैराश्यातून केलेली टीका आहे ती.
पण नाही, पण तशा तशा नेते तशा तशा
खासदार भैयावर जी टीका केली ती त्यांच्या वैयक्तिक नैराश्यातून केलेली आहे, त्याचा एवढा परिणाम
नेते तशा असे जे वक्तव्य केले, या वक्तव्यामुळे कुठेतरी मतदारांच्या स्वाभिमान स्वाभिमान जागृत झाला असं वाटतं.
नाही, तसे नाही, त्यांची वैयक्तिक नैराश्यातून केलेले, त्याचा तालुक्यावर काही परिणाम झालेला दिसत नाही.